भावना झाल्या, आहार झाला. तर विचार जसं आपण मगा अ, म्हटलो की जिजाऊंनी अ, गर्भसंस्काराच्या काळामध्ये रामायण महाभारत वाचलं. तर त्या मात मातेने काय केले पाहिजे? कुठले विचार त्यावेळेस केले पाहिजे किंवा काय वाचलं पाहिजे?
खूप खूप चांगला प्रश्न विचारलात.
हं.
काय वाचायला पाहिजे? मी नेहमी सांगत असतो की चार गोष्टी एखाद्याच्या आयुष्याला घडवतात किंवा बिघडवतात. तुम्ही काय वाचता, काय पाहता, काय ऐकता आणि कोणाच्या सानिध्यात राहता.
हं.
म्हणजे या चार गोष्टी तुमच्या आजूबाजूचं एन्व्हायरमेंट बनवत असतात. सो तुम्ही काय वाचणं हेही तितकंच महत्त्वाचं आहे. ज्या पद्धतीने राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेबांना माहिती होतं की माझं बाळ हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी येत आहे, तर मग मी काय वाचलं पाहिजे? मी क्रिकेटचं वाचन करून चालेल का?
<chuckles> नाही चालत.
नाही चालणार. ज्या कारणासाठी माझं बाळ येते त्याच रिलेटेडच्या तशाच गोष्टी जर का वाचनात आणल्या, कारण वाचनातनं पुन्हा जसं आपण वाचन करतो म्हणजे या चार गोष्टी तुम्ही जे काही पाहता, ऐकता, वाचता आणि जर सानिध्य राहतो त्या गोष्टींमधून तुमच्या इमोशन्स क्रिएट होतात आणि जशा इमोशन्स बनतात तसंच तुमचं सगळं काही जडणघडण किंवा व्यक्तिमत्व बनत असतं.
अगदी बरोबर.
सो जसं आपण वाचतो तसेच विचार येतात, जसे विचार येतात तशाच भावना बनतात, जशा भावना बनतात तसंच व्यक्तिमत्व घडतं. त्यामुळे वाचन सुद्धा कॉशियसली केलं गेलं पाहिजे. आणि त्यातल्या त्यात एक पर्टिक्युलर बाळ जर का या पर्टिक्युलर कारणासाठी येतंय तर त्याच रिलेटेडचं वाचन मला वाटतं की जास्त प्रमाणामध्ये केलं पाहिजे. आमच्या एका कार्यक्रमामध्ये जिजाऊंचा बाळकडू ही कार्यशाळा माझी होत असते, वेगवेगळ्या ठिकाणी ऑनलाईन होते, ऑफलाईन होते.
हं.
संभाजीनगरला आमची एक कार्यशाळा चालू होती ऑफलाईनला आणि संभाजीनगरच्या कार्यशाळेमध्ये या सगळी प्रोसेस मी एक्सप्लेन करत असताना एका गृहस्थाने मला विचारलं की सर मला काहीतरी शेअर करायचं आहे. म्हटलं बोला. त्यांनी सांगितलं की तुम्ही हे जे सांगितलं ना खरंच सत्य आहे, तुम्ही जे सांगता ते अगदी शंभर टक्के मला पटतंय.
<chuckles>
मी आज दुसऱ्या बाळासाठी म्हणून गर्भसंस्कारच्या या कार्यशाळेला बसलोय. पहिलं बाळ माझं आहे, मला एक मुलगी आहे, सहा वर्षाची आत्ता त्यांना मुलगी होती त्यावेळेला.
हं.
तर त्यांनी सांगितले की सर तुम्ही जी ही जी प्रोसेस सांगितली मला ही माहिती नव्हती. मी क्रिकेट खेळत होतो, मला क्रिकेटर बनायचं होतं, देशासाठी क्रिकेटर बनून काही कॉन्ट्रीब्यूट करायचं होतं, बट मला ते होता आलं नाही. पण मला असं वाटायचं की मला नाही करता आलं पण माझ्या मुलीनं तरी, म्हणजे जे कोण मुलगा मुलगी येईल, माझं जे अपत्य असेल त्यानं तरी इंडियाला रिप्रेझेंट करावं, क्रिकेटमध्ये करिअर करावं असं मला वाटायचं. आणि त्या हेतूनं मी बायको प्रेग्नंट असताना घरात घर किंवा एन्व्हायरमेंट हे असं क्रिकेटमय बनवून टाकलेलं होतं. घरात फक्त क्रिकेट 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 आणि क्रिकेट. मी बायकोला क्रिकेट दाखवत होतो, क्रिकेट वाचवत होतो, म्हणजे वाचून दाखवत होतो. बायको क्रिकेट वाचत होती, क्रिकेट बघत होती, क्रिकेट ऐकत होती, फक्त क्रिकेटमय वातावरण होतं. आणि त्याचा परिणाम असा आम्हाला बघायला मिळतो की आज माझी मुलगी सहा वर्षाची आहे आणि ती महाराष्ट्राच्या टीममधून लेदर बॉलवरती महाराष्ट्राच्या टीममधून क्रिकेट खेळत होती त्या सहा वर्षाच्या एजमध्ये.
क्या बात है!
म्हणजे ते म्हणले की निश्चित ह्या गोष्टींचा परिणाम होतो.